महाराष्ट्रात मराठी भाषेवरील वाद सतत वाढत आहेत. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत मराठीचा मुद्दा ऐरणीवर आला असून हल्ली ही प्रकरणं वाढत आहेत. गेल्या महिनाभरापासून महाराष्ट्र मराठी विरुद्ध हिंदी असा भाषिक वाद पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर मराठी भाषेचा विषय चर्चेत असतानाच उत्तर प्रदेशातून एक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये एका मराठी भाषिकाला मराठी नाही, इथं भोजपुरी बोलायचं, नाहीतर नोकरी जाईल असं सांगून धमकावण्यात आलं आहे. नक्की काय आहे हा प्रकार ते जाणून घेऊयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील एका धक्कादायक घटनेत एका स्थानिक दुकानात काम करणाऱ्या मराठी भाषिक सेल्समनवर भोजपुरीमध्ये बोलण्यासाठी दबाव आणण्यात आला आहे. अन्यथा त्याची नोकरी गमावण्याची धमकीही त्याला दिली आहे. मराठी बोलने से काम नहीं चलेगा असे त्याला सांगण्यात येत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ग्राहक सेल्समनला ओरडताना दिसत आहे. हे महाराष्ट्र नाही, महाराष्ट्रात जाऊन मराठी बोल, इकडे भोजपुरीच बोलायचं असं म्हणत ग्राहक धमकावताना दिसत आहे. महाराष्ट्रातून कामाच्या शोधात स्थलांतरित झालेल्या या माणसाने म्हटले आहे की त्याला त्याची मातृभाषा सोडण्यास भाग पाडले जात आहे. दुकानात मराठी बोलल्याबद्दल द्वेष सहन करावा लागत आहे. हे फक्त भाषेबद्दल नाही, ते आदराबद्दल आहे, ओळखीच्या अधिकाराबद्दल आहे. भारतासारख्या देशात जिथे विविध भाषा आपल्या दे लोकशाहीचा गाभा आहेत, यावेळी एखाद्याला प्रादेशिक बोली बोलण्यास भाग पाडणे त्या भावनेचे उल्लंघन असल्याचं त्यानं म्हटलंय. भाषेने आपल्याला जोडावे, आपल्याला विभाजित करू नये. या घटनेने सोशल मीडियावर सध्या संतापाची लाट उसळली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.